तर हा यूट्यूब फॅमिली, तर आपल्याकडे अशा वाती बघा, घरच्या वाती कशा करतात मी तुम्हाला आज दाखवणार आहे घरच्या घरी हाताने. तर हे बघा फुलवात आहे, हे पाट्यावरची आपली समई वात आहे आणि हे पिळ्याची पाच पदरी वात आहे. तर आता बघा हे आपला घरचा असा कापूस आहे. हे कापूस असा राहते, हे असा कापूस राहते. तर याला सोलून सरकी काढून असा कापूस आपल्याला कॉटन तयार करून घ्यावा लागतो हाताने. तर मी पिळा घालायला बघ. हे हे स्किप करता येते इथल्या हातातून सुटलेला. इथं दाखव आता ताट, सगळं दाखव की ताट वरून दाखव सगळं अजून. हा कापूस दाखवलास?
हम्म.
हम्म.
टाकेल तो आधी.
हम्म.